दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, पंढरपुरी किंवा पंढरपुरा पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. आली वैष्णवांची मांदी, मेले डुक्कर बांधिले खांदी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. एका जनार्दनी अर्थ उलटा, एका जनार्दनी अर्थ उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. पंढरीच्या देव
राया,
पंढरीच्या देवराया,
ए पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
दंडवता तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत.
ए पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
तुझे पाया, तुझे पाया.
टाळी वाजवत नाही बुवा तुम्ही जोरानं, कसंच होईल काय माहित. वाजवत जाण टाळी वाजवा बरं एकदा, आवाज येऊ द्या हस. पंढरीच्या देवराया दंडवत तुझी पाया, शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीची वाटा मजदा वाव्या सुभटा. नमो ज्ञानेश्वरा, नमो
ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
ए मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची,
त्रिभुवन पावनी. आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची या.
ओम नमो सद्गुरु निर्गुणा, पार नाही तव गुणा, बैसोनी माझी रसना, हरिगुण वर्णावे. तेवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. विश्वविकासित मुद्रा जया मोडी तुझी योग ज्ञान निद्रा, तया नमोजी गणेद्रा श्री गुरुराया मस्तक हे पाया
रे, मस्तक हे पाया, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
वार करी संताच्या, वार करी संता,
वार करी संताच्या, वार करी संताच्या, वार करी संताच्या, संता.
हे मस्तक हे पायावरी, वार करी संताच्या, वार करी संताच्या, वार करी संताच्या.
मस्तक पायावरी, वार करी संताच्या, वार करी.
संत आले वरल्या दिंडी, संत आले वरल्या दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. उपस्थित बस करणं बाजू नको, थांब. प्रभुप्रिय सज्जन तथा माझ्या आया बहिणी, तुम्हा सर्व आभार वृद्ध मायबापांच्या चरणसेवेचा जो योग या ठिकाणी आहे तो किम निमित्तानं आहे तुम्हा सर्व मायबापांना विधित आहे. गेल्या 53 वर्षापासून अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या कृपेनं, ग्रामदैवत हनुमंतरायाच्या कृपेनं, संत महंतांच्या आशीर्वादानं सप्ताह समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य व सर्व खेड शिवापूर या नगरीमधले भाविक भक्त. बोलू नको आई, अमाय तुम्हा सर्व मायबापांच्या सहकार्याने या भूमीमध्ये हा दिव्य सोहळा पार पडत आहे. संसाररूपी सागरातून तरून जाण्याकरता माऊली ज्ञानोबा रायांनी नाव तयार केली. त्या नावीचं नाव आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरी. अशा महान ग्रंथाचं पारायण या भूमीमध्ये होत आहे. त्यामध्ये दररोज हरिकीर्तन म्हणून आजच्या दिवशीची सेवा माझ्याकडे आली. ज्यांनी आमचं कीर्तनाचं यजमानपद घेतलं, आदरणीय श्री नाही अनिकेत भाऊ उर्फ चिंटू भैया हनुमंत कोंडे यांनी आजचं कीर्तनाचं यजमानपद घेतलं. गावकऱ्यांच्या वतीनं आदरणीय मृदंग सम्राट आमचे चंदू नाना आणि तुमच्या गावचे नाना हे दोघं आमच्याशी बोलले. या ठिकाणी मला बोलवलं, आग्रहानं निमंत्रण दिलं. मागच्या वर्षी महाराज तुम्ही थकून आले होते म्हणून या वर्षी पुन्हा एकदा संधी. पण मागच्या वर्षीच नाही, मी कोण्याही वर्षी आलो तरी इथपर्यंत ये लोक थकूनच येणार आहे. कारण 600 किलोमीटरहून गाडी आलो, उतरलं की चक्कर आल्यासारखं होते. पण तुमचं गाव एकदम सुंदर नियोजन असते म्हणून यावं वाटते. पण मागच्या वर्षीपेक्षा संख्या कमी झाली, म्हणजे वेल वाढत जायला पाहिजे तर तो घटून राहिला असं वाटून राहिलं. बरं, मला एवढं माहित नाही, पण माझं कीर्तन झालं तर मला हे जागा रिकामी दिसली नव्हती मागच्या वर्षी. हाय ना नाना, पॅक होते. आणि हा परिणाम कशाचा असेल तर मला असं वाटते लाईव्ह असण्याचा. काही काही लोक घरी बसून गोदडीतच पाहतात कीर्तन, आळशी होऊन राहिले लोक. तरुण मंडळ मंडपामध्ये येत नाही, कारण मोबाईलवर जिथं बसलं तिथं भेटते, म्हणून ते मंडपामध्ये येणार नाही. हे संप्रदायाची नुकसान आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.